हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या सात सव्वा सात होत आलेत. मम्मीची आंघोळ झाली. आंघोळ झाली की मम्मी आता देवपूजा करून घ्यायला लागले. तर रांगोळी सगळ्यात अगोदर काढून घेते. रांगोळी काहीतरी यूट्यूबवर बघून टिपक्याची रांगोळी बघून करायचा चालू होता प्रयत्न. चमच्याने बघितली होती तिने आणि चमच्याने मग टिपके वगैरे काढून आता रांगोळी काढून घ्यायला लागले. मम्मी दुधाचा चहा पित नाही, त्यामुळे तिच्यासाठी मी ठेवला होता कोरा चहा आणि नंतर मम्मीला कोरा चहा देऊन झाला की मग लगेच मग आमच्यासाठी दुधाचा चहा ठेवते. मम्मीने पूजा केल्यानंतर पण मी तुम्हाला आता दाखवते. बघू शकता छान अशी रांगोळी काढली, स्वस्तिक काढले, देवपूजा पण करून झाले आणि पाटावर असे देव वगैरे मांडून देवपूजा केली ना, खूप छान एकदम प्रसन्न वाटतं. अगोदर फ्रीजवर ठेवलं होतं त्यावेळेस एवढं छान नव्हतं वाटत, आता एकदम छान प्रसन्न असं वाटतं. त्यामुळे मम्मी रोज संध्याकाळी सकाळी अगरबत्ती लावून दिवा वगैरे लावून पूजा करत असते. मम्मीला कोरा चहा दिला प्यायला आणि इथं आमच्यासाठी ठेवला आहे दुधाचा चहा. सकाळचा नाही आवडत तिला प्यायला, पिते को दुधाचा चहा पण कधी तर पित असते, जास्त करून सकाळचा कोरा चहा पित असते. तर तुम्ही पण या सगळेजण चहा प्यायला. चहा पिऊन झाला की लगेचच चालले स्वयंपाकाची तयारी. सकाळचा नाश्ता काही नसतो, स्वयंपाकच असतो. त्यामुळे स्वयंपाकासाठी बनवते वांगे बनवते, वांगून वांग्याचं भरून कालवण बनवते. आणि इथं बघू शकता तुम्ही वांगे कट करून घेतलेत. आता मसाल्याची तयारी चालू आहे. मसाल्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, खोबरं, लसूण, कोथिंबीर, जिरे याची पेस्ट, मीठ, चटणी, हळद एवढं सगळं आता वांग्यामध्ये भरून घ्यायचं. आणि वांग्यामध्ये भरून घ्यायच्या टायमिंगलाच तोपर्यंतच लगेच गॅस पण चालू करायचा. एक एक वांगं भरून झालं की तेलामध्ये सोडायचं आणि मग एकदम छान कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचं. वांग्याचा जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत वांगे छान फ्राय करून घ्यायची. बटाटा पण टाकत असतो, कारण बटाटा खायला आवडतो सगळ्यांना बऱ्यापैकी, त्यामुळे मग मी बटाटा टाकत असते. दोडका असो, वांगा असो, त्याच्यामध्ये बटाटा टाकून झाकण लावून एक दहा मिनटं तर मम्मीने चांगलं झाकण लावून फ्राय केलं होतं. वांगं कसं झाकण लावून ठेवलं की एक म्हणजे शिजतं एक बऱ्यापैकी, ते निम्मं तर वांगं शिजतं वाफेवरच. नंतर पाणी टाकायचं आणि मस्त असं आपलं खारं वांगं, खारं वांगं नाही, भरून वांगं तयार झाले. नंतर भाकरी पण बनवायच्या होत्या आणि चपात्या पण बनवायच्या होत्या. मग मम्मी भाकरी करत होते तोपर्यंत मम्मीने सांगितलं होतं छकुलीला पीठ मळून घे, त्यामुळे तिनं पीठ मळून घेते तोपर्यंत इथं मम्मीच्या चाललेत भाकरी. होतं काय, सगळे असले की कुणाला चपाती खायची असते, कुणाला भाकरी खायची असते, त्यामुळे मम्मी चपाती भाकरी दोन्ही पण बनवत असते. भाकरी झाल्या की लगेच ह्याच तव्यामध्ये बनवायची होती करडईची भाजी, त्यामुळे तिच्यासाठी हरभऱ्याची डाळ पण भिजत घातली होती. भाकरीमध्ये बनवले होते ज्वारीची पण भाकरी बनवली होती आणि बाजरीची पण भाकरी. आता थंडी चालू झाली आणि थंडीमध्ये कसं बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते, त्यामुळे सध्या बाजरी पण बनवतोय, बाजरीची भाकरी पण. आणि एका साईडला खारवांगं शिजते. खारवांगच म्हणते मी सारखं, खारवांगं नाही खरं तर, काय म्हणतो त्याला आपण, भरून वांगं केले, पण जास्त करून मी खारं वांगं बनवते, त्यामुळे माझ्या तोंडात सारखं खारं वांगंच येते. चला असू द्या. तर मस्त अशी आपली भाकरी तयार झाली. या गरमागरम जेवण करायला.
संचितला मम्मी पहिलं चारून घ्यायला लागले. संचितचं चाललं होतं मोबाईलमध्ये बघत बघत जेवण करायचं. थंडी आहे त्यामुळे स्वेटर घालूनच स्वयंपाक वगैरे असतो आणि गावाकडे जरा थंडी जास्तच आहे आणि थंडी जास्त असल्यामुळं कसं सकाळचं पटकन थंडी पण असं निघत पण नाही. जोपर्यंत कडक ऊन पडत नाही तोपर्यंत असं चांगलं वाटत नाही. नंतर इथं बघू शकता चपात्या झाल्यात बनवून. रात्रीचा भात आहे, भाताला पण गरम करून घ्यायचं आहे. एका साईडला गॅस बंद केला खरा वांग्याचा आणि इथं करडईची भाजी पण तव्यामध्ये मीच भाजी बनवून घेतली. मम्मी म्हणली संचितला मी चारून घेते तोपर्यंत तू भाजी बनव. आणि चपात्या झाल्या की लगेच त्याच तव्यामध्ये फोडणी दिली भाजीला. भाजी काही जास्त नव्हती, थोडीच होती, पण खूप मस्त आणि एकदम छान लागते. झाकण लावून ठेवायची थोड्या वेळ आणि झाकण लावून थोडी वाफेवर शिजू दे शिजू द्यायची आणि नंतर मग शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून मस्त अशी आपली खारं वांगं आणि भाजी तयार झाली. तुम्ही येऊ शकता गरमागरम असं जेवण करायला. थंडीमध्ये गरम गरम.